शहादा कृषी विभागाचा उपक्रम, वडगावात माती आरोग्य तपासणी व जागरूकता कार्यक्रम. मातीचे आरोग्य जपा, रासायनिक खताचा अतिरेक टाळा, कृषी विभागाचे आवाहन. सविस्तर वृत्त असे की, जागतिक मृदा दिनानिमित्त पाच डिसेंबर रोजी शहादा कृषी विभागामार्फत वडगाव शेतबांधावर जमिनीच्या आरोग्य पत्रिकेचे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाला स्थानिक शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमात सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी स्थानिक बोलीभाषेत मातीचे महत्त्व प्रभावीपणे स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की माती पृथ्वीवरील जीवनाचा पाया असून रासायनिक खतांचा अतिरेकी वापर, पाण्याचा अयोग्य वापर, पिकपद्धतीतील बदल आणि सेंद्रिय खतांचा अभाव यामुळे जमिनीचे आरोग्य सतत बिघडत चालले आहे. याचा थेट परिणाम पिकांच्या उत्पादनावर दिसून येत असल्याचे त्यांनी सांगितले. मातीचे आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी नियमित मृदा तपासणी, जमिनीची आरोग्य पत्रिका तपासणे, रासायनिक खतांचा कमी वापर करून सेंद्रिय खतांचा स्वीकार करणे, गांडूळ व उपयुक्त कीटकांसारख्या नैसर्गिक जीवसृष्टीचा उपयोग वाढविणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. एकदा नष्ट झालेली माती पुन्हा तयार होण्यासाठी हजारो वर्षे लागतात, त्यामुळे माती संवर्धन ही काळाची गरज आहे, असे सुळे यांनी सांगितले. तसेच साधा माती नमुना, विशेष माती नमुना व पाणी नमुना घेण्याचे महत्त्वही त्यांनी स्पष्ट केले. त्यानुसारच रासायनिक खतांचा मापदंड, औषधांची फवारणी व पिकांची निवड करावी, असे आवाहन त्यांनी केले. यानंतर उपकृषी अधिकारी एकनाथ साळवे यांनी महाविस्तार ए I app, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, ठिबक सिंचन योजना, रब्बी पीक विमा, महाडीबीटी पोर्टल तसेच विविध शासकीय योजनांची माहिती शेतकऱ्यांना दिली. या कार्यक्रमास सरपंच दिलीप पावरा, उपसरपंच विजय सोनवणे, गाव वनसमिती अध्यक्ष दिलीप वळवी, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, राहुल पावरा, माजी सरपंच रमेश पावरा, सदस्य कृष्णा सोनवणे, दादू पावरा, गौतम सुळे, जगदीश वळवी, नानसिंग भिल तसेच मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास रिपोर्ट.
तर व्ही अक्षराप्रमाणे आपण व्ही आकाराचा एक खड्डा खोणावा खोदावा आणि एका एकरामध्ये आपण पाच पाच ठिकाणी आपण माती नमुने घेऊन त्याचा एक एका ठिकाणी गोळा करावे. जसं आपण आता आता आपण इथे व्ही व्ही आकाराचा आपण खड्डा खोदलेला आहे. या व्ही आकारामधून आपण खड्डा खोदून आपल्या माती पाच ठिकाणाहून आपण माती एकत्र एकत्र गोळ करावी आणि ती माती नंतर आपण एकत्र मिक्स करून त्याला मिक्स केल्यानंतर आपण त्या मातीला आपण अर्धा अर्धा पाच असं पाच एकत्र करावं, पाच भाग पाडावं आपण, चार भाग पाडावं आपण आणि त्यानंतर मित्र हो याला आपण दोन भाग आपण साईडला टाकून देण्यात यावं.
आणि जे आपण माती असते त्या मातीमधून आपण माती नमुन्यासाठी आपलं नमुना प्रयोगशाळेत घेण्यात यावं. दर वर्षी आपल्या कृषी विभागामार्फत आपण माती नमुन्याचे आपण घेतो, तसेच आपण आपली आरोग्याची काळजी घेणे, माती आणि पाणी नमुना घेणे खूप काळाची गरज आहे. तर आज आपण इथं.